निवडणुकीचा आशय हा न घेता किंवा कुठेही द्वेषाची, कोणाशी तुलनेची किंवा इतर विरोधी पक्षांच्यावर तोंडसुखाचा किंवा हल्ला न करता एक उपक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी आपल्याला जातीय दंगली, विषमतेचे अनेक मुद्दे, सामाजिक सौहार्दता बिघडणाऱ्या घटना घडताना दिसतात. तर त्या ठिकाणी का असं का होतं, तर तिथे सद्भावना ही लोप पावलेली आहे किंवा सद्भावनांनी आपला निच्चांक गाठला आहे, त्या ठिकाणी अशा घटना आपल्याला घडलेल्या दिसून येतात. करिता सद्भावना ही आज महाराष्ट्राला निदांत आवश्यक असणारं एक मूल्य आहे. आणि आज जर सद्भावनाची जोपासणूक आपण केली नाही तर उद्याच्या पिढीचं काय? आणि दुसरीकडे आपली जी उज्ज्वल परंपरा आहे त्या परंपरेला आपण पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी उरली आहे का, असा देखील एक आपसूक प्रश्न दुसऱ्या बाजूला हा उपस्थित होतो. आणि त्यामुळे सद्भावना हा एक ऐरणीचा मुद्दा आज जो महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाकरिता अत्यंत आवश्यक आहे, याचा जागर नुसता जागरच नव्हे तर यासाठी रचनात्मक आणि प्रसंगी संघर्षात्मक भूमिका ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी घेत आहे. आणि याची सुरुवात आज आपण जेव्हा माध्यमांकडे बघतो तेव्हा बघितल्यानंतर बीड या जिल्ह्याचा उल्लेख आपल्याला वारंवार आज होत असतानाचा आढळून येतो. त्या ठिकाणच्या जातीवादी काही शक्तींच्या अनुषंगाने असेल किंवा काही त्या ठिकाणी अपराधित ज्या काही घटना घडल्या त्याच्या अनुषंगाने असेल. आणि या पार्श्वभूमीवर आज बीडचा ची जी बदनामी होत आहे, बीडमध्ये आहे इतर ठिकाणी नाही असं पण नाही, मात्र बीड आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला अविभाज्य बीड जिल्हा हा अंग आहे. आणि एक जिल्हा अशा पद्धतीने जर सगळ्यांच्या समोर येत असेल तर ही घटना निश्चित दुःखद आहे. त्यामुळे आता पुढे या संदर्भामध्ये कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशी आठ मार्चला सद्भावना पदयात्रा ही बीड जिल्ह्यातून सुरू होत आहे. आणि महिला दिनाच्या निमित्तानं बीडला अजून एक दुसरं जे वैशिष्ट्य, दुसरं एक जो त्या ठिकाणचा एक डाटा आहे तो निश्चित कुठेतरी हा अंतर्मुख करणार आहे. कारण स्त्री पुरुष समानताच्या समतेच्या ज्या गोष्टी आपण करतो त्या अर्थातच या समाजवादी विचारसरणीचे आहेत. मात्र महाराष्ट्रात ज्या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांचं जे प्रमाण आहे, जो जेंडर रेशो जो आहे तो कमी असणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तळाशी कुठेतरी बीड जिल्हाही आहे. तर महिलांचा सन्मान करत असताना जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी महिलांच्या संदर्भात कुठेतरी भ्रूणहत्येचे प्रकरण पुढे आलेले आहेत, जिथे महिलांचा अनुपात हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, अशा जिल्ह्यांमध्ये जाऊन महिला दिन साजरा करत असताना महिलांची लोकसंख्या जी आहे ही पुरुषांच्या बरोबरीत असली पाहिजे. तो अनुपात हा सुयोग्य स्वरूपाचा असला पाहिजे. हाही एक त्याला कांगोरा आहे. त्यामुळे मस्सजोग या ठिकाणून आठ तारखेला ही सद्भावना पदयात्रा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची सुरू होत आहे. एकूण एक्कावन्न किलोमीटरचा या पदयात्रेचा एक मार्ग राहील. या दरम्यान एक दिवस मुक्काम रस्त्यातच त्या ठिकाणी पदयात्रेचा राहील आणि दुसऱ्या दिवशी बीड या शहरामध्ये या सद्भावना पदयात्रेचा समारोप होईल. तत्पूर्वी आदल्या दिवशी नारायणगड हे त्या जिल्ह्यातलं एक असणारं आध्यात्मिक केंद्र आणि भगवानगड हे दुसरं आध्यात्मिक केंद्र जे आहे, जिथे भगवान बाबा हे नारायणगडावरही तेवीस वर्ष त्या ठिकाणी गादीवर होते, या दोन्हीही त्या ठिकाणच्या असणाऱ्या संत परंपरेतील महान अशा गडांवर आम्ही जाणार आहोत आणि या दोन्ही गडांवर, भगवान गडावर आणि नारायणगडवर आम्ही सद्भावनेचं साकडं आपल्या उज्ज्वल अशा परंपरेला त्या ठिकाणी घालणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी पदयात्रा ही निघणार आहे. हा महत्वाकांक्षी आणि एक समाजभिमुख एक उपक्रम आहे आणि हा पक्षपंथाच्या पलीकडे आहे. याचा निश्चित जो हेतू आहे हा सामाजिक स्वरूपाचा आहे आणि आज आपल्या महाराष्ट्राला अशोभनीय घटना घडत असताना सद्भावना ही लयास अजिबात जाता कामा नये हे या पदयात्रेच्या मागचा हेतू आहे आणि यात एक जबाबदार भारतातील एक चळवळ म्हणून काँग्रेस पक्ष यामध्ये सहभागी होत आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझा तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना, ज्या सम ज्या स्वयंसेवी संघटना आहेत, संस्था आहेत, सिव्हिल सोसायटी आहेत, त्यांना पण माझी विनंती आहे की या पदयात्रेमध्ये आपण सहभागी होऊ. यामधले जे गीत राहतील हे साने गुरुजींचं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे गीत आम्ही त्यामध्ये घेऊन जात आहोत. तुकडोजी महाराजांचे जे भजन आहेत, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, यासोबतच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे, ही सर्व जी आपली भजनं आहेत, जी परंपरा आहे आणि यातला जो भाव आहे हा भाव घेऊन आम्ही बीडमध्ये जात आहोत. नंतरच्या काळात परभणी आणि इतरही ठिकाणी आमचा जाण्याचा निश्चित प्रयत्न राहील. त्यामुळे या सद्भावना पदयात्रेच्या निमित्तानं एक वेगळी सुरुवात आपल्याला महाराष्ट्राला करता येते का, हा एक आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
राज्यातल्या कुठल्या अ, सामाजिक चळवळींशी असोसिएटेड लोकांना तुम्ही याबद्दल अप्रोच केलंय का? कुठली प्रॉमिनंट नावं या बरोबर जोडली जाणार आहेत का आणि राज्यातलं तुमचं नेतृत्व किंवा केंद्रातलं कुठलं नेतृत्व या यामध्ये सहभागी होणार आहे का आठ तारखेला?
निश्चित याचा आज आपल्या समक्ष याची आज घोषणा केल्यानंतर दरम्यानच्या काळात भारत जोडो या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने सिव्हिल सोसायटीशी आम्ही संपर्क साधला होता त्याच धर्तीवर याही पदयात्रेमध्ये आम्ही त्यांना या यात्रेत सहभागी होण्याकरता अथवा त्यांच्या सदिच्छा शुभेच्छांसाठी आम्ही अपेक्षा वजा विनंती करणार आहोत. आणि अर्थातच महाराष्ट्र प्रदेशातील काँग्रेस पक्षाची केंद्रीय आणि राज्यातलं सर्व नेतृत्व त्या ठिकाणी हजर राहील.
तर भारत जोडो
महाविकास आघाडीतले कोणी महाविकास आघाडीतील तुमचे मित्रपक्ष सहभागी होतील का?
मी आपल्याला आधी सांगितलं की भारत जोडोच्या धर्तीवर आम्ही सर्वांशी संपर्क साधू आणि हा पक्षाच्या पलीकडे जाऊन या उपक्रमाकडे आम्ही बघत आहोत, त्यांचंही स्वागत आहे.
भारत जोडो सोबत भारत जोडो सोबत पक्ष जोडो अभियान सुद्धा तुम्हाला मजबूत करावं लागणार.
सर, भारत जोडोमध्ये
सगळे जिल्ह्याचे प्रमुख तुम्हाला भेटले. काही ठिकाणी बंडखोरांवर कारवाई करण्याचा विषय आहे, विशेषतः सांगली असेल, धाराशिव असेल, या भागामध्ये बंडखोरांवरती कारवाई होत नाही, उलट त्यांना पक्षाकडनं त्यांच्याकडे लक्ष दिलं असा आरोप काही पक्षाचे नेते करतात. त्याच्याविषयी तुम्ही काही लक्ष घातलं का, बोलणं झालं?
तुर्तास सद्भावना या विषयाच्या अनुषंगाने आज या पत्रकार परिषदेत मी तेवढ्याच या उपक्रमाच्या आणि या आमच्या एक चळवळीच्या आंदोलनाच्या अनुषंगानेच मी बोलू इच्छितो.
सर, तुम्ही आता म्हणालात की भारत जोडोमध्ये ज्या संघटना सहभागी झाल्या होत्या त्या असतील, पण भारत जोडो संघटना ज्या सहभागी झाल्या होत्या त्यामध्ये सरकारच्या वतीनं अनेक आरोप केलेले होते का नवीन असतात. तर तुम्ही आता सिलेक्शन करताना काही संघटनांची चाचपणी करणार आहात की ते पाठिंबा देतील त्यांना?
जे समाजाच्या हिताकरता किंवा मानवी हक्काकरता जे आवाज उठवतात त्यांना बदनाम करण्याचं एक कारस्थान मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे असे भारत जोडोत असा कुठल्याही प्रकारचा प्रवाह आणि लोक त्यामध्ये नव्हते. त्यामुळे असं हा शब्द आपण जो उच्चारला तो वापरून सरकारच्या विरोधात कोणी काहीच बोलू नका याची केलेली ती व्यवस्था आहे.
आपण बघतोय की तुमच्या यानंतर तुम्ही आज जी जिल्हाधिकाऱ्यांची सगळ्यांची जिल्हा प्रमुखांची जी बैठक घेतली आहे त्यामध्ये काही बदलाचे संकेत तुम्हाला मिळाले आहेत का? कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं काय नेमका फीडबॅक मिळाला आणि कसं लक्ष दिलं जाणार मुंबईमध्ये सुद्धा आणि मुंबई बाहेर सुद्धा अनेक ठिकाणी आढावा घेतला?
पक्ष संघटना आहेत, त्याचे नियमित स्वरूपाचे आढावा, त्याच्या पुनर्रचना आणि कार्यक्रम हा जो जो एक साखळी आहे ती निरंतर सुरू असते. त्यामुळे नियोजन, अंमलबजावणी आणि मूल्यांकन याच प्रक्रियेतला तो चालू असणारा एक भाग आहे.
पण आज तुमची पहिली बैठक होती, त्यामुळे जिल्हाध्यक्षांचा नेमका सूर काय होता? सोबत कोणाला घेऊन चालायचं, एकटे चालायचं, काही बदल करायचे, काही तर बैठकी झालं असेल ना?
सद्भावना महाराष्ट्रात वृद्धिंगत झाली पाहिजे हा आजच्या मीटिंगचा आशय आणि हाच सगळ्यांचा असणारा मनातली असणारी इच्छा आहे की महाराष्ट्रात सद्भावना वृद्धिंगत व्हावी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याबद्दल सुद्धा अशाच पद्धतीची सद्भावना तुम्ही तुमच्या युतीतील तुमच्या महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांसोबत असणार आहे का आणि मुंबईच्या बाबतीत काय नेमकी भूमिका असणार आहे?
पंचवीस तारखेला जे सुप्रीम कोर्टात हिअरिंग आहे त्याच्यावर अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आपली लोकल बॉडीच्या जे निवडणूक आहे त्याची केस आहे, त्यामुळे हिअरिंग आहे. त्यामुळे एकदा हिअरिंग होऊन जाऊ द्या, तो निकाल झाल्यानंतर यथा अवकाश त्याच्या संदर्भात बोलणं उचित राहील.
सर
अ, अनेक ठिकाणी पदाधिकारी राजीनामे देत आहेत. तुम्ही ज्या जेव्हापासून नियोजन वगैरे सुरू केलंय पाहत आहे, तर पुण्यामध्ये काहींनी राजीनामा दिलेला आहे पदाधिकाऱ्यांनी आणि असं राज्यामध्ये अनेक ठिकाणी होत.
माझ्यापर्यंत अध्यक्ष झाल्यापासून अद्याप कोणताही राजीनामा माझ्यापर्यंत आलेला नाही.
सर
तर दिल्लीत सध्या मराठी साहित्य संमेलन सुरू होतं आणि त्या व्यासपीठावर बरेचसे राजकीय विषय सुद्धा चर्चेला आले. मराठी साहित्य संमेलनातली सद्भावना हरवली असं वाटत नाही का?
सद्भावना वृद्धिंगत होण्याकरता साहित्य संमेलन आहे आणि साहित्यातून समाजाची व्यथा ही कथा स्वरूपात आणि तिचं सामाजिक भान स्वरूपात ती समोर यावी हे अपेक्षित आणि अभिप्रेत असतं. त्यामुळे अशा सगळ्या संमेलनाचा प्रयत्न हा सद्भावना वृद्धीसाठीच असतो. त्यामध्ये काही ज्या गोष्टी काही कानावर येतात आहेत त्या अनावश्यक आहे आणि त्या दुर्दैवी आहेत.
पण ज्या दोन मर्सिडीज द्याव्या लागतात आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न लावण्यासाठी प्रश्न घेण्यासाठी पैसे द्यावे लागतात, त्यातली व्यथा कुठली आणि कथा कुठली वाटते तुम्हाला?
मी राजकारणाच्या पहिल्या दिवशीपासून काँग्रेसमध्ये आहे, त्याच्यामुळे मला यावर काही भाष्य करता येणार नाही.
पण तुमचे सहयोगी
विधिमंडळाचं कामकाज तुम्ही पाहिलं की गंभीर विषय आहे, कारण नीलम गोऱ्हे उपसभापती त्यांच्यावरती संजय राऊतांनी थेट आरोप केला की परिषदेचे प्रश्न लावण्यासाठी आहेत ते पैसे घेतले जातात. त्याचवेळी त्यांनी एका मोठ्या व्यासपीठावरनं उद्धव ठाकरेंना मत देण्यासाठी उद्धव ठाकरे दोन मर्सिडीज घेतात असा आरोप केला. गंभीर आहे का राजकारणाच्या दृष्टीने?
एक माजी शिवसैनिकांनी एक आजी शिवसैनिकांच्या वादामध्ये यामध्ये भाष्य करणे प्रासंगिक जरी वाटत असलं तरी आज मी एक वेगळा आशयाचा विषय घेऊन आपल्यासमोर प्रस्तुत आलोय. या विषयाला आपण सर्वांनी बळ आणि याची सराहना करावी माझी आपल्याकडून नम्र अपेक्षा आणि विनंती आहे.
ही जी पदयात्रा आपण जी काढताय भारत जोडोची, तर मागे पण ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा काढण्यात आली होती, मग थांबवण्यात आलं होतं, तर तुमच्या काय याच्यावरती प्रतिक्रिया करणार आहे, काय सांगणार?
भारत जोडो हा दरोमत हा त्यामध्ये संदेश होता आणि सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न होता आणि ती भारत जोडो यात्रा होत असताना त्यामध्ये कुठेही चुकीचा भाव आणि राजकीय आशय त्यामध्ये नव्हता. आणि जाहीर आहे की ह्या आम्ही जी आता सद्भावना पदयात्रा काढतोय या सद्भावनेमध्येही जो आशय जो आहे तो आपल्या भारताचा, महाराष्ट्राचा जो पुरोगामित्व आहे आणि महाराष्ट्र धर्म जो आहे तो जागवण्याकरता आम्ही ही पदयात्रा काढत आहोत.
सर, काँग्रेसमधले काही लोक पक्ष सोडून जाणार आहेत, उदाहरणार्थ पुण्यातल्या काही नेत्यांची चर्चा सुरू आहे. अशा नेत्यांशी तुम्ही चर्चा करून थांबण्याचा प्रयत्न करणार की त्यांना जाऊ द्या त्यांना?
जी माझी प्रांताध्यक्ष म्हणून जी माझी नैतिक आणि व्यक्तिगत जी जबाबदारी आहे त्या अनुषंगाने मी चर्चेसाठी उपलब्ध आहे आणि मी माझे प्रयत्न माझ्या परीने माझ्या पक्षाला बळकट करण्याकरता करत राहणार आहे.
Thank you.
यांना यांनाही निमंत्रित करायचं, यांनाही निमंत्रित.
हा, आपल्या आपण सगळेही, आपण सर्वांनी देखील सद्भावना पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं ही माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती.
हिंदी में बता दीजिए एक बार, आपने एक बैठकों का सत्र शुरू किया है.